नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे आठवण चाळीची. चाळीमध्ये जुन्या पुन्हा एकदा मी गेलो होतो. चाळीमध्ये जुन्या पुन्हा एकदा मी गेलो होतो. आठवणींना जुन्या पुन्हा मी बिलगत होतो. ऊन कडक त्या जुन्या चाळीवर पडले होते. ऊन कडक त्या जुन्या चाळीवर पडले होते. मनवेडे माझे आठवणीवर अडले होते. जन्मलो त्या चाळीमध्ये मोठा तिथेच झालो होतो. जन्मलो त्या चाळीमध्ये मोठा तिथेच झालो होतो. धडपडून त्या चाळीमध्ये मी घडलो होतो. घरच्या वडीलधाऱ्यांनी उत्तम संस्कार केले होते. घरच्या वडीलधाऱ्यांनी उत्तम संस्कार केले होते. चाळीत सणवारामध्ये दिवस माझे रंगले होते. कित्येक घडल्या चांगल्या वाईट घटना मनात माझ्या. कित्येक घडल्या चांगल्या वाईट घटना मनात माझ्या. कित्येक सुंदर आठवणी त्या चाळीच्या मनात ताज्या. जन्मापासून कैक वर्ष आयुष्याची त्या चाळीत सरली. जन्मापासून कैक वर्ष आयुष्याची त्या चाळीत सरली. आठवण त्या चाळीची मनात माझ्या आजही उरली. आज सकाळी मला त्या चाळीची आठवण झाली. आज सकाळी मला त्या चाळीची आठवण झाली. गेलो तेव्हा कळले चाळ कधीची काळाच्या उदरी गेली, काळाच्या उदरी गेली. धन्यवाद.